तो हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? तर आज आम्ही आलो आहे तिकीट काढायला ट्रेनचं. तर चला, आम्ही तिकीट काढणार, पण त्याआधी आम्हाला इतकी भूक लागली होती, इतकी भूक लागली की सांगायला नको. सकाळपासून आम्ही निघालेलो होतो. मग मी म्हणलं की चला म्हणलं, थोडंसं खाऊनच घ्यावं म्हणलं, संध्याकाळ तर होणार आहे असं पण तसं पण. तर त्यासाठी आम्ही हॉटेलमध्ये पहिलं खाल्लं. बघा, हे नांदेड आहे. नांदेड तर काय सांगायची गरज नाही तुम्हाला, नांदेडच असणारच आहे, कारण तुम्हाला बघितल्या बघितल्या कळालंच असेल. तर चला, आता आम्हाला आता नांदेडमध्ये सर्वात पहिलं तिकीट काढायचं. हुजूर साहेब नांदेड रेल्वे स्टेशनमध्ये गेलो. खूप दिवसातून बघितलं, खूप आनंद झाला. पहिला आम्ही प्रवास करत होतो, खूपच चांगलं नवीन झालेलं आहे हे नांदेड स्टेशन. आणि आता बरंच इथलं म्हणजे चेंजेस झालेले आहेत. आणि आता आम्ही गेलो, चला तिकीट काढायला, पण जे तिकीट काढायला गेलो होतं त्या दिवसाचं तिकीट भेटलंच नाही, म्हणून आम्ही परत आलो. परत आल्याच्या नंतर मग म्हणलं, अश्विनी म्हणली, "चल मम्मी, आलीस तर लगे हात आपण स्टेशनच बघूया फिरून," म्हणली, "खूप दिवसातून आलोय," म्हणली. तर मी म्हणले, "चल बाबा, स्टेशनच बघूया," म्हणलं. तर मग तिला दाखवलं स्टेशन. तर तिला ते ट्रेन बघायची घाई होती, ट्रेन येत होती. तर मला म्हणली, "मम्मी, ट्रेन, ट्रेन, ट्रेन." मी म्हणले, "कधी जिंदगीत बघितली नाहीस काय ट्रेन, ट्रेन, ट्रेन?" तर मग तिला दाखवली ट्रेन. मग म्हणली, "थांब मम्मी, मला जरा बघू दे," म्हणली. मी म्हणले, "बघ गई माय," म्हणलं. मग तिनं आहे ना ते ट्रेन आली, तिला इतकी खुशी होऊ लागली, जसं काय असं वाटू लागलं की प्लेनमध्ये बसायला लागली. पण चला, आनंद तिला झाला, खूप दिवसातून ट्रेन बघितली. तर ट्रेन बघितली तिला. मग मी म्हणलं, "चल घरी." तर बोलली, "हो हो, चला." तर मग आता ही ट्रेन चाललेली आहे, तर आम्ही आता निघालो घरी. आता निघालो घरी, तर तेवढ्यामध्ये ते अश्विनी मला म्हणली की, "मम्मी, मम्मी, मला आहे ना एक अम्मा बोलवतीये." मी म्हणलं, "कोणती ग अम्मा बोलवतीये?" तर बोलती, "ही मम्मी." तर मी म्हणलं, "अरे हां, अम्मा, अम्मा." तर बोलली, मग ती आम्ही विचारलं त्या अम्माला, "काय झालं?" तर बोलती, अम्मा म्हणली, "मला भूक लागली," म्हणली, "जरासं खायला द्या," म्हणली. मग अश्विनी बोलली, "मग ठीक आहे," म्हणली. हिला तर मायेचा लय पाझर आहे. मग कोणी दिसलं की मग तिला मम्मी म्हणती, "चल चल." मी म्हणलं, "ठीक आहे बाबा, चांगली गोष्ट आहे." मग तिला ती ते मी तरी जरा थोडीशी स्ट्रिक्ट आहे, मला तेवढं नाही, पण तिला लय म्हणजे दया येते लय. लगेच तिला घेऊन गेली. तर मी म्हणलं, "ठीक आहे बाबा, चल बाबा." तर तिने विचारलं त्या अम्माला, "काय खाती अम्मा?" तर अम्मा म्हणली, "मला आहे ना त्या दुकानावर घेऊन चला." आम्हाला तर माहीत बी नव्हतं दुकान या साईडला आहे, की ते चेंज झाले स्टेशन. तर मग तिने दाखवल्यावर मग आम्ही म्हणलो की, "काय खाते अम्मा, अम्मा?" तर अम्मा म्हणली की, "मला बिस्कुट आणि आहे ना चाय दे," म्हणली. तर मग मी म्हणलं, "ठीक आहे, अजून काय खातीस का, समोसा, वडापाव?" तर म्हणली, अम्मा म्हणली, "नको," म्हणली, "मला नाही पाहिजे," म्हणली, "बिस्कुट आणि चाय दे," म्हणली. तर मग त्या दुकानदाराने दिले मग एक बिस्किटचा पुडा. मग मी म्हणलं, "अजून घे एक पुडा," म्हणलं. तर म्हणली, "नको, नको, नको," म्हणली. मी म्हणलं, "घे," म्हणलं, "खाशील," म्हणलं, "दोन पुडे घे," म्हणलं, "आणि चाय घे," म्हणलं. मग तिला जबरदस्तीने एक पुडा आम्ही दिला. ते हे पुडा खाईना गेली होती त्या चिप्सचा, चिप्स नको म्हणली. मग मी म्हणलं, "ठीक आहे, दे," म्हणलं, "दुसरा एखादा बिस्किटचा पुडा." मग तिने दोन पुडा घेतला, तिला बरं वाटलं. मग तिने गेली, हसून बाय केलं तिने. मग आशीर्वाद दे म्हणलं, आशीर्वाद दिला, दे म्हणायची गरज बी नाही लागली, आशीर्वाद दिला तिने. आणि मग आम्ही आलो स्टेशनच्या बाहेर. एवढी गर्दी बघितली होती आम्ही, आम्हाला हैराणी झाली. चला, आम्ही कधी काही आम्हाला अशी सवय नाही आहे, जास्त करून आम्ही बसनीच येतो ना, त्यामुळे गर्दीचं जरा पल्ले पडत नाही आमच्या. पण लोकल ट्रेनने मुंबईला जे प्रवास करतात त्यांना दिलसे सलाम आहे बाबा, सॅल्यूट आहे, कारण खूपच गर्दीतून करतात, खूप आपला जीव मुठीत करून करतात. तर आम्ही आता चला म्हणलं बाहेर येऊन मग आम्ही गुरुद्वाराला आलो. म्हणलं चला आता गुरुद्वाराला पण चला गुरुद्वारा भेटून, सॉरी भेटून म्हणायला लागले, गुरुद्वाराला जाऊन येऊ आपण म्हणलं. आणि तिथे पण म्हणजे तिथं फिरण्यासारखं आहे, बघण्यासारखं पवित्र ठिकाण आहे. म्हणलं चला म्हणलं तिथं पण चांगलं आहे म्हणलं जाऊन येऊया म्हणून आम्ही आलो गुरुद्वारा. तर आता गुरुद्वाराचे तर बापरे भरपूरच चेंजेस झालेत, साईड रस्ते तर बाबा कळतच नाही आहे. तरी पण आम्ही ह्या साईडून आलो आणि खूपच गर्दी होती का आज नांदेडला, काय माहिती काय होतं आज, तो पोलीस वगैरे होते. तर हे बघा गुरुद्वारा आतमध्ये अलाउड नाही आहे गाईज, त्यामुळे आम्हाला आतमध्ये अलाउड नाही केलं कॅमेरा घेऊन, त्यामुळे आम्ही बाहेरला बाहेरच शूट केलं, कारण आतमध्ये जायला मोबाईल अलाउड नाही आहे, तिथे खूप स्ट्रिक्ट आहे, इथे मोबाईलचा वापर करू देत नाही. मग बाहेरच्या बाहेरच आम्ही काढला व्हिडिओ आणि थोडा दाखवला. तेच अश्विनी म्हणते गाईज चला आता आपण, आता मला म्हणतीये की जाऊया आपण दुसरीकडे मूवीला, चल ना मम्मी मूवीला चल ना. मी म्हणलं चल बाई म्हणलं, चल बाई म्हणलं, चल म्हणलं. आणि तिला PVR इथे नांदेडला आहे बघा, हे कोणत्या ठिकाणी आहे ते मला माहिती नाही आहे, पण आलो इथे. मग आम्ही आमची स्कूटी पार्क केली. पार्क केल्याच्या नंतर आम्ही मग विचारलं एका दोघाला कोणता मूवी लागला आहे, तर मग तिकडे ते काका होते, तर ते काका म्हणले आम्हाला की आहे ना खूप छान म्हणजे खूप छान मूवी नाही म्हणले. त्यांना विचारलं छान आहे का, तर ते म्हणले मला काय माहीत नाही बुवा, मी इथं फक्त जॉब करतो, पण चांगले आहेत म्हणले, जा बघा म्हणले. हसूनच उत्तर दिलं. खरंच खूपच प्रेमळ माणसं आहेत नांदेडचे. आणि मग त्यांनी बाय केलं आम्हाला, मग म्हणले जा. त्यांना कौतुकच वाटतं हो, कोणाला व्हिडिओ काढायचं म्हणलं की कौतुकच वाटतं. त्यांना वाटतं असं काय व्हिडिओ काढायला लागलेत, असं अलग वाटतंय. मग आता हे शॉप आले आम्हाला मॉलमध्ये, तर मॅडम कुठे राहतात आता, मॅडम गेला तर आतमध्ये पार शिरल्या, आता त्यांना शॉपिंग करायला पाहिजे, नाही नाही म्हणता आतमध्ये घुसली आणि मला म्हणती हे पाहिजे ते पाहिजे. मी म्हणलं बाहेरच उभी होती, तर तिने तरी पण तिनं माझा राग बघितला चेहऱ्यावर, तरी तिला काय फरक नाही आला, तरी पण तिने कमीत कमी 2 टॉप घेतलेच घेतले. आणि ते टॉपची प्राइस पण काय सांगू आता तुम्हाला तर माहीतच असेल नांदेडमध्ये काय प्राइस आहे, 1800च्या वरतीच, 2000च्या वरतीच एका एका टॉपची आहे. तरी तिने 2 टॉप घेतले. तिचं मन नाही भरलं म्हणून तिने काय केलं, इयरिंग तिथं दिसली म्हणून इयरिंग पण घेतली तिकडं. तिथं ते इयरिंग तर स्वस्तच होत्या म्हणा, 100 रुपीजपर्यंत, तेवढं काही नव्हतं म्हणा, पण ती इयरिंग पण घेतली. थोडा वेळ अजून जर थांबली असती ना तिने, तर मला तर आहे ना कर्जात डुबवलं असतं आणि मला इथे नांदेडला स्थायिक राहायला लागलं असतं कायमचंच. कारण कसं आहे ना, हिला शॉपिंग म्हणलं की हिचं काय होते की हिचं काय होते की काय नाही की हिला असं एवढं एक्साइटमेंट होते, काय काय होते की बायाला काय माहिती. मग तिने कानातले घेतले बाबा सिलेक्शन करून चांगले दोन तीन घेतले, ते पण एक घेता घेता म्हणता दोन तीन घेतले. म्हणलं घे बाई म्हणलं, तुला पण आता मोका आलायच म्हणलं आता घ्यायचा, तर तू तरी काय सोडशील बाई म्हणलं, चल म्हणलं. मग थिएटरला आलो आता मूवी बघायला. मग तिथं विचारलं थिएटरला कोणत्या, तर तिथे स्क्रीनवर दिसला आम्हाला तीन मूवी. मा दिसला आणि कोणता होता ग बाई ते राजकुमार रावचा एक होता आणि कोणता तरी इंग्लिश होता मूवी म्हणले. तर मग आता आम्हाला काय, आम्ही आता हे न्यू जनरेशनच्या मूवी आमच्या काय पल्ले पडत नाही, तरी म्हणलं विचारून कन्फर्म करावं कोणता आहे. तर ते दादा बसले होते तिथं, ते दादाला आम्ही विचारलं तर ते म्हणतात तिकीट पाहिजे. तर स्पेशली आम्ही सितारे जमीन पे बघायलाच गेलो होतो, पण ते अनफॉर्च्युनेटली पिक्चर संध्याकाळी होता, 7 ते 9 होता. मग तेवढा टाइम नांदेडला राहणं म्हणजे कसं आम्हाला आवडत नाही रात्रीच्या बाहेर कुठं फिरणं म्हणल्यावर. मग नंतर मग ते म्हणले मग ठीक आहे म्हणले. मग ते काहीतरी राजकुमार रावचा मूवी बघ म्हणले, कोणता माणूस की अमार काय माहिती, नावही मला माहीत नाही म्हणा. मग ते दादा तिकडले होते, ते जॉब करणारे, ते पण म्हणले की छान आहे छान आहे राजकुमार राव. ते हसतायत बघा, त्यांना पण का असं तरी म्हणजे त्यांना आनंद वाटला की आमचा व्हिडिओ काढतायत म्हणून. मग हे पण इथे सगळे दादा म्हणत होते बघा बघा राजकुमारला. आम्हाला काय आवडला नाही बाबा, आम्ही अर्ध्यातून उठून आलो. आम्हाला असंच आहे, मुंबईमध्ये पण हिचकी मूवी बघितला, आम्ही अर्ध्यातून आलो बाहेर. डीमार्ट मग दिसला आम्हाला समोर, तर मग समोर आम्हाला थोडं घरगुती सामान घ्यायचं होतं थोडंसं, तर चला म्हणलं आता घरगुती सामान थोडंसं घ्यावं म्हणून आलो त्याच्यात. मग आईस्क्रीमवर नजर गेली आमची बया, आमच्या बयाला खाल्ल्या पिल्ल्याशिवाय तर जमत नाही, कुठेही काय दिसलं की हायहुप करती. मग तिला आईस्क्रीम घेऊन दिली. मग घेतले आम्ही चॉकलेट आईस्क्रीम. ते वेनिला पेनिला काय म्हणू लागले, मला काही कळलं नाही त्याच्यातलं. मला चॉकलेट फ्लेवर आवडते म्हणून मी एक घेतलं, तर माझं बघून सगळ्यांनी घेतलं चॉकलेट फ्लेवर ते. मग त्यांना म्हणलं बाबा चॉकलेट फ्लेवरच काढा म्हणलं. मग चॉकलेट फ्लेवर काढलं, आम्ही घेतलो. मग आम्ही शॉपिंग करायला सांगू लागले ते दादा की हे असं आहे ते तसं आहे. मी म्हणलं काही सांगा, मला चॉकलेट फ्लेवरच द्या. मग हे लोक हे डिमांड करू लागले दुसरं, माझ्या पाठीमागे त्यांनी पण तेच घेतलं. मग ते काही घरगुती सामान घेतल्याच्या नंतर आम्ही निघालो बाहेर, कारण आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही. पण कॅमेरा जरी अलाउड जरी असला तर घेणार कसं, पकडणार कोण आणि सामान घेणार कोण? त्यासाठी मग आम्ही काहीच हे केलं नाही, घेतली थोडीफार सामान घेतलं आणि घरी आलो. आणि मग चॉकलेट वगैरे खात खात एन्जॉय करत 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 आम्ही घरी पोहोचलो आणि खाऊन मस्त मजा आली गाईज. घरी आलो आम्ही आणि घरी येऊन आम्हाला एवढा थकवा आला शॉपिंग करून आम्हाला. तर गाईज आपण भेट.